परवा आम्ही कोकणात फिरण्यासाठी गेलो तर बरं वाटतं. म्हणजे उन्हाळा चालू आहे आणि कोकणात म्हणले की सर्वजण पुढच्या रांगेत उभे असतात की मी कोकणाला येणार म्हणून. आणि कोकणात जात असताना आपण इमॅजिन करतो की खूप सारे हिरवे झाडे, डोंगर रांगा असतील किंवा रस्त्याच्या दुतर्फी मोठी मोठी झाडे असतील, हे आपण इमॅजिन करतो आणि कोकणाकडे वळतो. तर कोकणाकडे आम्ही वळालो, पुढे गेलो आंबागा म्हणजे सांगलीकडून आम्ही पहिला ज्योतिबाचं दर्शन केलं आणि ratnagiri हायवेला लागलो. रस्ता किती मोठा झाला आहे, खूप छान वाटलं. चार पदरी रस्त्याचे कामं चालू आहेत. कमी वेळेत खूप जास्त अंतर आपल्याला जाता येते, त्याचा आनंद आहे. असंच आनंदित होऊन पुढे पुढे आम्ही जायला निघालो आणि जे बघितलं, जे दिसलं, जे जाणवलं ते एक मला माणूस म्हणून किंवा एक पर्यावरणाबद्दल एक जागृत माणूस म्हणून मला त्या गोष्टीचं खूप दुःख झालं आणि असं वाटायला लागलं की हे रस्तेच नको किंवा हा विकासच नको. तर ते का वाटलं त्याबद्दल आज आपण या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत.
अब अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उसके साथ स्कैम करो या फिर महफिल जमाओ, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए।
नमस्कार मित्रांनो, मी आपल्या सर्वांचा शुभम पवार, Majha shivar चॅनेलच्या विषयच खतरनाक या भागामध्ये आपलं स्वागत आहे. आणि आपण बघणार आहोत की कोकणाकडे न जाणे का बरे वाटत होते. तर मित्रांनो, आम्ही जसं आंबाघाटात गेलो तर आंबाघाट अक्षरशः पोखरून काढलेला आहे. म्हणजे डोंगरच्या डोंगर, कटडेच्या कटडे तोडून ते दरीमध्ये भरण्यात आलेले आहेत. म्हणजे कितीतरी लाखो झाडं तोडून हा जो विकास चाललेला आहे आपल्या जीवाशीच चाललेला विकास आहे किंवा आपल्या जीवाशी चाललेला हा खेळ आहे. आपण कोकणात जाण्याचं कारण असतं की हिरवळ पाहायला मिळेल, आंबे असतील, काजू असतील किंवा फणसाचे झाडं असतील. जाताना आपण कुठेतरी थांबेन, मस्तपैकी झाडाखाली जेवण करेन. तसं मित्रांनो आता राहिलेलं नाही, कारण चारपदरी हायवेचं मोठं काम चालू आहे आणि ते काम चालू असताना लाखो झाडं तोडली गेलीत. जसा आपला जीव असतो तसा सुद्धा झाडांचा जीव असतो. ठीक आहे, विकास करायचा आहे, झाडं भरपूर जाणार, पण त्याला काही मर्यादा ठेवता येते का, किंवा रस्त्याच्या रुंदीकरणाला सुद्धा काही मर्यादा ठेवता येते का, किंवा डोंगरातून रस्ता करत असताना त्याला काहीतरी मर्यादा ठेवता येते का, यावर सरकारचा विचार करणं गरजेचं आहे. आपण काय एवढे मोठे नाही की सरकारला शिकवू, पण एक आहे की सरकारसुद्धा कोणाच्या तरी पोट भरण्यासाठी, म्हणजे दोन चार, माझं कडू बोलणं आज होईल जरा, दोन चार लोकांचे पोट भरण्यासाठी जर हा उपद्व्याप करून झाडं असतील किंवा इथल्या आंब्यांच्या बागा असतील किंवा फणसाच्या बागा असतील याची जर सरसकट तोडणी करत असेल आणि तिथून जर रस्ता जात असेल तर असा विकास हा कोकणाला परवडणारा नाही किंवा हा विकास महाराष्ट्राला पर परवडणारा नाही. कारण महाराष्ट्राचं मूळ जे आहे ते कोकणापासून सुरुवात होतं, पावसाचं जे मूळ आहे ते कोकणापासून सुरुवात होतं. तर पुढे जात असताना जेव्हा तो कोकणात जातो तेव्हा आपल्याला ठीक वाटतं की हां आपण कोकणात आलो ठीक आहे. पण आपण विचार केला पाहिजे की शंभर दोनशे किलोमीटर जो रस्ता असेल त्या रस्ता करताना कितीतरी लाख झाडं तोडली गेली, तर त्या झाडाचं परत म्हणजे पुनर्लावणी होणार आहे का, किंवा परत ती झाडं लावली जाणार आहेत का? सरकार म्हणतं तो रस्ता करताना मस्त म्हणते की आम्ही ती झाडं लावू किंवा काय करू, हे करू, वृक्षारोपण करू, पण फुलझाडं लावून जर त्यातून ऑक्सिजन तयार होत असता तर सर्वांनी फुलझाडंच लावली असती. जे आपली नॅचरल झाडं आहे, पिंपळ असेल, वड असेल, आंबा असेल किंवा आपले जे जंगली झाडं आहेत त्याच्यातूनच ऑक्सिजन निर्माण होतं आणि त्या पद्धतीचे सरकारने झाडं लावली पाहिजेत. महत्त्वाचा मेन मुद्दा आहे की झाडं लावली पाहिजेत. सरकार ते करताना कुठेही दिसत नाही. आज आपले इकडे एवढी झाडे झाली आहेत, सॉरी एवढे हायवे झालेत, समृद्धी महामार्ग झाले, कुठं काय झाला आहे, मुंबई गोवा झाला, असे बरेच हायवे झालेत, पण एकही झाड म्हणजे आम्ही आता एवढं फिरतोय की एकही झाड आपल्याला कुठं सरकारनं लावलेलं मिळत नाही किंवा सर हायवेच्या दुतर्फा झाडं हे लावलेले आपल्याला कुठेही आढळत नाहीत. सरकार फक्त म्हणते की ग्रीन वे प्रोजेक्ट आहे, ग्रीन वे प्रोजेक्ट आहे, काही नाही, फक्त काम कसं होईल आणि कधी कॉन्ट्रॅक्टरच्या खिशातून सरकारला त्याचा हिस्सा कसा मिळेल इथंपर्यंतच त्यांना देणं घेणं आहे, कुणाला कशाचं काही देणं घेणं नाही. जनतेनं विचार केला पाहिजे की आपल्या पैशातून आपल्या जीवावर येणारी ही किंवा ही जेवढे हायवे जास्त होतील तेवढे ते रिस्की आहे आणि त्यातून प्रचंड झाडांची कत्तल होते आणि त्याच्यातून तापमानवाढीचं प्रमाणसुद्धा जास्त होतं आहे, ॲक्सिडेंट जास्त होते आणि आपल्या जीवाशी हा खेळ आपल्या जीवाशीसुद्धा चाललेला आहे, निसर्गाच्या जीवाशीसुद्धा चाललेला आहे. शेवटी लक्षात ठेवा, निसर्गावर जर आपण अतिरेक करायला गेलो तर निसर्ग आपल्याला गिळून बसल्याशिवाय राहणार नाही मित्रांनो. म्हणून सावध व्हा, सरकारवर डिपेंड न राहता. माझं मत एक वैयक्तिक असं आहे की आपल्या गावातून जर हायवे जात असेल तर त्या गावच्या संबंधित लोकांनी तेवढ्या गावापुरते जर झाडं हायवेच्या दुतर्फी लावली तर भविष्यात ते आपल्या गावासाठी म्हणजे आपल्यासाठीच ते चांगलं आहे. म्हणून सरकारवर अवलंबून न राहता आपल्यासाठी आपण झाडे लावायचे. असं जर प्रत्येक गावानं जर ही कं कल्पना राबवली किंवा त्या ग्रामपंचायती असतील, महानगरपालिका असतील, परिषदा असतील, त्यांनी जर ही कल्पना राबवली तर ते सर्वांना चांगलं ठरेल आणि झाडं ऑटोमॅटिक हायवेच्या साईडने लावली जातील आणि झाडांची संख्यासुद्धा वाढली जाईल. हे मी सांगतोय कारण मी ज्या वेळेला गाडीतून प्रवास करत होतो मित्रांनो, तर अक्षरशः इतका कोकण वसाड केलेला आहे या हायवे हायवेच्या कामामुळे की आपल्या कोकणात जाण्याचं मूळ कारणच तिथे नष्ट झालेलं आहे. म्हणजे उद्या आपण दोन चार वर्षांनी उद्या कोकणात जायचं का हा विचार इथंपर्यंत आपला विचार येऊन पोचेल की कोकणात जायचं कशासाठी, जर तिथे झाडंच राहिले नसतील किंवा तिथं आंब्याच्या बागा किंवा फणस राहिले नसतील किंवा आपण एखाद्या झाडाखाली जाऊन तिथं जेवण करू शकत नसेल तर कोकणात आपण जायचं कशासाठी हा प्रश्न राहिला आहे की फक्त समुद्रात खेळण्यासाठी जायचं आहे का तिथली जैवविविधता बघण्यासाठी जायचं आहे, तिथलं प्राणी बघण्यासाठी जायचं आहे, तिथली नैसर्गिक संपत्ती साधन संपत्ती बघण्यासाठी जायचं आहे, याच्यासाठी जायचं आहे आपण की हे मोठे मोठे सरकारने केलेले हायवे बघण्यासाठी जायचं आहे. तर या संबंधितच आजचा मी हा व्हिडिओ बनवला आहे. गेले आठ दहा दिवस थोडं काम चालू होतं, घरचं काम चालू होतं, त्यामुळे थोडं मित्रांनो ते आपला व्हिडिओ रखडलेला आणि फॅमिली ट्रिपसाठी आम्ही गणपतीपुळे या ठिकाणी गेलतो, म्हणून मला हा व्हिडिओ मुद्दाम केला मी, कारण हा खूप मोठा आणि गंभीर प्रश्न आहे. याकडे सरकार कसं बघतं मला नाही माहिती, पण आपण जनता म्हणून आपल्याला ही पृथ्वी जर वाचवायची असेल तर आपल्याला स्वतःला काहीतरी आपला एक समाज म्हणून पाऊल उचलणं गरजेचं आहे आणि त्यासाठी आपल्याला प्रयत्न करणं गरजेचं आहे. नाहीतर उद्या फक्त हायवे राहतील, विकास राहील आणि सगळा निसर्ग आपल्या जीवाशी उठेल. आज आपण बघतोय की जिथं जिथं डोंगर रांगातून हायवे झालेले आहेत तिथं भूस्खलनाचं प्रमाण वाढलेलं आहे. कारण कसं आहे मित्रांनो, जे नॅचरल डोंगर असतो त्यातली पायवाट असते ती जेवढी मजबूत असते ती तुम्ही भराव टाकून केलेल्या पायवाटेपेक्षा खूप मजबूत असते आणि भराव टाकून केलेला रस्ता हा भविष्यात तुमचा भूस्खलन झाल्याशिवाय राहणार नाही, कारण त्याचा बेस मजबूत नसतो. कोणताही कितीही इंजिनियर आला तर तुम्ही दऱ्या भरशीला, डोंगर पोखरशीला, काहीही करशीला, पण ते भूस्खलन झाल्याशिवाय मित्रांनो राहणार नाही. हिमाचल प्रदेशात सुद्धा सरकारला कोर्टानं सांगून सुद्धा कोर्टाच्या नाकावर ठेचून सरकारने म्हणजे जिथं बारा रुंदीचे प्रमाण हे बारा मीटर दिलेलं आहे तिथं सरकारने वीस वीस मीटरपर्यंत रस्ते रुंद बांधलेले आहेत.
जी मजबूती त्या हायवेमध्ये आहे, हिमाचलसारख्या ठिकाणी आज भूस्खलनाचे प्रमाण भरपूर वाढलेलं आहे. त्यालाही कारण तेच आहे की निसर्गावर अतिरेक करून आपण जबरदस्ती ते हायवे किंवा धरणे बांधत आहोत. त्यामुळे मोठ्या पावसाच्या किंवा अतिवृष्टीच्या काळात ते रस्ते भूस्खलन होतात आणि त्यात कित्येक जीव जातात, त्यात कित्येक गाड्या जातात. आपण बरेच व्हिडिओ असे बघितलेत की गाड्याच्या गाड्या त्या दरीतून ते वाहून गेलेले आहेत. तर अशा पद्धतीने जर आपल्याला यातून वाचायचं असेल तर रस्ते अपुरे असले तरी चालेल, पण निसर्गावर अत्याचार करून किंवा निसर्गावर अतिरेक करून आपल्याला कोणतीही गोष्ट करता कामा नये. निसर्गाला जपतच आपल्याला विकास करावा लागेल आणि त्यालाही प्रमाण आहे, याला काही उपाय नाही. ज्यावेळी आपण ह्या प्रमाणाच्या तोड प्रमाण तोडून त्याच्या बाहेर जाईन त्यावेळी मित्रांनो त्याचे आपल्याला गंभीर परिणाम भोगावे लागतील. तर अशा पद्धतीने आजचा व्हिडिओ तुम्हाला म्हणजे मला जे जाणवते ते तुम्हाला सांगण्यासाठी मी व्हिडिओ केलेला आहे. यातून थोडंफार तुम्ही काहीतरी माझ्याकडून जनजागृतीचा भाग म्हणून मी आहे करत आहे, कारण याच्यावर आपल्या महाराष्ट्राचे असेल, देशाचे असेल, विशेषतः कोकण हा आपला महाराष्ट्राची संपत्ती आहे. पर्य पर्यटनाच्या दृष्टीने महाराष्ट्राचा तो कणा आहे आणि कोकणच जर संपला तर महाराष्ट्राकडे तीस ते चाळीस टक्के पर्यटनाचा भागच संपत जाईल. म्हणून कोकणात रस्ते करतानासुद्धा किंवा रस्ते झाल्यानंतरसुद्धा आपण वृक्षारोपण आपण जनतेने सुद्धा केलं पाहिजे. त्या दृष्टीने आपण प्रयत्न केले पाहिजेत. यासाठी मी हा व्हिडिओ केलेला आहे. आणि उद्या जर काही गंभीर परिणाम भोगावे लागले तर त्यासाठी मी आधी तुम्हाला सावध करतोय की अशा पद्धतीने या गोष्टी होऊ शकतात. काही कोण करू शकत नाही, सरकार करू शकत नाही, कोर्ट करू शकत नाही, कोणी काय करू शकत नाही. फक्त जे करायचं आहे ते जनतेलाच करावं लागेल आणि त्यातूनच आपल्याला मधला मार्ग करून विकास आणि निसर्ग यांच्यामध्ये भाग मार्ग काढून आपल्याला त्या गोष्टी कराव्या लागतील. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला याबद्दल मला कमेंटमध्ये सांगा आणि तुमच्या काय उपाययोजना असतील किंवा अडचणी असतील याबाबत म्हणजे निसर्गाच्या बाबत तर आपण त्यावर चर्चासत्र करू, कमेंटमध्ये मला कळवा. आणि मित्रांनो व्हिडिओ पूर्ण बघा, चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. एवढं था सांगतो आणि मी थांबतो. धन्यवाद.